नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी वडगाव मावळ येथे पार पडलेल्या भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यात भाजप विधानसभा प्रमुख रविंद्र भेगडे यांनी बोलताना भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी मित्रपक्षाची भरपूर गळचेपी सहन केली आहे. अगदी गाव पातळीवरील विविध कार्यकारी सोसायटीसारख्या संस्थांमध्येही भाजपच्या कार्यकर्त्यांची गळचेपी होत असून हे सर्व असह्य होत आहे. यंदा मावळ विधानसभेवर भाजपचे कमळच फुलणार, आता माघार नाही, अशी गर्जना मावळ विधानसभा भाजप प्रमुख रविंद्र भेगडे यांनी भेगडे लॉन्स वडगाव मावळ येथे संपन्न झालेल्या भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यात केली. या विजयी संकल्प मेळाव्याला भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची लक्षणीय संख्या बघायला मिळाली. रविंद्र भेगडे पुढे म्हणाले, भाजपला मानणारा मोठा मतदार आणि कार्यकर्त्यांचा संच मावळ विधानसभेत आहे. इथला परंपरागत मतदार यांची नाळ भाजपच्या प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याशी जोडली गेली आहे आणि त्यामुळेच मावळ विधानसभेवर भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार पाठवायचा असा प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्त्याचा यंदा निर्धार आहे. मावळ विधानसभेत प्रत्येक गावातील भाजप पक्ष संघटन मजबूत करून रविंद्र भेगडे यांनी आज घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे मावळ विधानसभेत महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आज पेटलेली ठिणगी अजून किती पेट घेणार हे काळच ठरवणार आहे. या विजयी संकल्प मेळाव्यासाठी भाजपचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.